तर सर्वांच्या मोर्चाला परवानगी होती, मात्र मीरा भाईंदरमध्ये ज्या रूटवरून मोर्चा काढण्याची परवानगी मागितली होती त्या रूटला पोलिसांनी परवानगी दिली नाही, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तर मोर्चा घोडबंदरला घ्या असं पोलिसांनी सांगितल्याचं देशपांडे यांनी म्हटलंय.
पोलिसांना त्या ठिकाणी आयुक्तांना विचारलं की ही परवानगी का दिली नाही, कारण कोणीही मोर्चाला परवानगी मागितली तर आपण परवानगी देतो. मला आयुक्तांनी त्या ठिकाणी सांगितलं की त्यांच्याशी रूटच्या संदर्भात चर्चा सुरू होती, परंतु ते जाणीवपूर्वक अशा प्रकारचा रूट मागत होते की ज्यातनं कुठेतरी संघर्ष होईल. आणि पोलिसांचं म्हणणं असंही होतं की या संदर्भात काही लोकांच्या संदर्भात त्यांच्याकडे काही इनपुट्स आले होते की त्यांना त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारची काही कारवाई करायची आहे, आणि म्हणून पोलिसांनी त्यांना एवढं सांगितलं होतं की जो नेहमी रूट असतो मोर्चाचा तो रूट तुम्ही घ्या, अशा प्रकारचा रूट घेऊ नका. पण त्यांनी त्याला नकार दिला. त्यांनी सांगितलं आम्ही हाच रूट घेणार, दुसऱ्या रूटवर आम्ही काही जाणार नाही. म्हणून पोलिसांनी ती परवानगी नाकारली असं मला आत्ताच सीपींनी सांगितलेलं आहे. तथापि जर मनसेच काय कोणालाही मोर्चा काढायचा असेल आणि परवानगी हवी असेल तर ती परवानगी मिळेल, मात्र आम्हाला इथेच काढायचा आहे, असाच काढायचा आहे, अशा प्रकारे कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याकरता जर जाणीवपूर्वक प्रयत्न झाला तर ते योग्य नाही आहे. शेवटी आपल्याला सगळ्यांना एकाच राज्यामध्ये एकत्रितपणे राहायचं आहे, आपल्या राज्याच्या विकासाचा विचार करायचा आहे. त्यामुळे योग्य रूट देऊन त्यांनी जर परवानगी मागितली तर ती परवानगी कधीही मिळेल.
आत्ताच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री यांनी असं सांगितलं की आम्ही मोर्चाला परवानगी देत होतो, फक्त रूट बदलायला सांगत होतो. मला स्पष्टपणे सांगायचं आहे की मोर्चाची परवानगी पोलीस द्यायला तयार नव्हते आणि जो रूट बदलायचा विषय आहे तो ते आम्हाला सांगत होते. घटना घडली मीरा रोडमध्ये, व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला मीरा रोडमध्ये आणि आम्हाला सांगत होते मोर्चा काढा घोडबंदर रोडला. मला सांगा, मीरा रोडमधल्या घटनेचा घोडबंदरला कोणी मोर्चा काढता का? याचा अर्थ तुम्हाला परवानगी द्यायची नव्हती. तुम्ही गुजरात्यांना परवानगी दिली, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले, आमच्यावर पण गुन्हे दाखल करायचे होते. आम्ही कोणी नाही म्हटलं का तुम्हाला? पण अशा खोट्या समजुती पसरवू नका. आणि मला सर्व महाराष्ट्रातल्या तमाम लोकांचा फोन येतोय. मी आपल्या सरकारला पण ही कल्पना देऊ इच्छितो, अख्ख्या महाराष्ट्रातला मराठी माणूस हा मीरा रोड भाईंदरकडे निघालेला आहे. आता आम्हाला बघायचंच आहे की तुमच्या जेलमध्ये संख्या जास्ती आहे का मराठी माणसांची संख्या जास्ती आहे, किती लोकांना तुम्ही जेलमध्ये पाठवणार आहात ना तेही आम्हाला बघायचं आहे. आता हे आंदोलन जोपर्यंत मोर्चाची परवानगी तुम्ही देत नाही तोपर्यंत चालू राहणार.
तर सर्वांच्या मोर्चाला परवानगी होती, मात्र मीरा भाईंदरमध्ये ज्या रूटवरून मोर्चा काढण्याची परवानगी मागितली होती तिथे पोलिसांनी परवानगी दिली नाही अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तर मोर्चा घोडबंदरला घ्या असं पोलिसांनी सांगितलं होतं अशी माहिती Sandeep Deshpande यांनी दिलेली आहे. खरं तर मीरा भाईंदरमध्ये अमराठी व्यावसायिकांनी मोर्चा काढून शक्ती प्रदर्शन केल्यानंतर त्याला प्रत्युत्तर म्हणून मनसेकडून या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि त्याचमुळे ही आग्रही मागणी होती मनसेची, त्या ठिकाणीच आम्हाला परवानगी मिळावी, मात्र तशी परवानगी मिळणार नाही किंवा देण्यात येत नव्हती अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली होती. मात्र त्या संदर्भात भाष्य करत असताना Sandeep Deshpande यांनी म्हटलेलं आहे की हा मोर्चा घोडबंदरला काढण्यात यावा असं पोलिसांनी आम्हाला सांगितलं होतं असं त्यांनी म्हटलंय.